पोलिसांना एक दिवसाची सुट्टी देतो, बघूया हिंदू राहतात की मुस्लिम - नितेश राणे. हिंदू सणांच्यावर दगडफेक, चप्पलफेक होणार असेल तर पोलिसांना मी एक दिवसाची सुट्टी देतो. तुम्ही तुमची ताकद दाखवा, आम्ही हिंदू म्हणून आमची दाखवतो. बघूया दुसऱ्या दिवशीची सकाळ हिंदू भक्त बघतो की मुस्लिम भक्त, आम्हाला बघायचं आहे, असं आव्हान नितेश राणे यांनी दिलं आहे. SANGLI च्या शिराळा येथील हिंदू जन आक्रोश मोर्चा प्रसंगी ते बोलत होते.
पूज्य रामगिरी महाराज काही वेगळं बोललेले नाही. मग तुम्हाला झाकीर नाईक बोलला तर चालतो, तुम्हाला तुमचे शंभर तरी धर्मगुरू बोलले तर चालतात, पण एका हिंदू विचाराच्या, हिंदुत्ववादी विचाराच्या परमपूज्य रामगिरी महाराजांनी म्हणू नये, हा ह्यांचा कट्टरपणा आहे. हे हिंदूंनी ओळखलं पाहिजे. त्यांना रामगिरी महाराजांच्या वर आक्रमण करायचं नाही, त्यांना धमक्या द्यायच्या नाही, त्यांना हिंदू समाजाला संदेश द्यायचा आहे, तुम्हाला सगळ्यांना संदेश द्यायचा आहे. हे आमच्या झाकीर नाईक बोलला तर चालतो, त्यांनी आमच्या मोहम्मद पैगंबराबद्दल काही बोललं तरी चालतं, पण तुमचा रामगिरी महाराज काही बोलला तर तुमच्या रामगिरी महाराजाला आम्ही जिवंत ठेवणार नाही, अशा धमक्या आमच्या महाराजांना आता येत आहेत. नुसतं रामगिरी महाराजांना धमक्या येत नाहीयेत, त्यांचं नुसतं कोणी स्टेटस तरी मोबाईलच्या व्हॉट्सअपवर ठेवलं तर त्या त्या मुलांना घरात घुसून मारण्याचे शंभर तरी प्रकार आमच्या पोलिसांकडे आलेले असतील महाराष्ट्रात. म्हणजे ह्या गोष्ट हिंदू समाज म्हणून आम्ही सहन करायचं? आमच्या संत आणि महाराजांनी आता काय बोलण्या अगोदर आपली भाषणं आणि आपले विचार पहिले काय मशिदीमध्ये पाठवायचे, मौलवींकडे पाठवायचे. अहो बघा, हे जरा मी प्रवचन देतोय, आप जरा देख के बताओ, ये बोल सकता हूँ क्या? अच्छा बोल सकता हूँ क्या? चलो अभी बैठ के बात करतो, चालेल का? हे पाहिजे तर आपल्या देवी देवतांबद्दल बोलणार, पाहिजे तेवढे आपल्या मिरवणुकीवर दगड मारणार, पण आपण ह्यांच्याबद्दल काही बोललो तर आम्हा लोकांना धमक्यापर्यंत हे लोक जातात. आणि ह्या लोकांना काय वाटतं, ह्यांच्या धमक्याला भीक देणारे आम्ही लोक आहोत का? ह्याच्यातले कुठलेही वळवे तर आम्ही सांगतो, ह्या चला ह्या पोलिसांना एक दिवसाची सुट्टी मी देतो, तुम्ही तुमची ताकद दाखवा आणि हिंदू म्हणून आम्ही आमची ताकद दाखवायला मैदानामध्ये येतो. आणि मग आम्हालाही बघायचंय त्या दिवसाच्या नंतर दुसरी सकाळ हिंदू बघतात काय मुसलमान बघतात हे आम्हालाही बघायचं आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.